नमस्कार, मी पंजाब डख. 1 डिसेंबर ज्या नंतर राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, पण 2 तारखेच्या नंतर राज्यामध्ये म्हणजे कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश त्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. आणि ते आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकमध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळं त्या भागामध्ये खूप पाऊस पडणार आहे. आणि माझी सर्वांना एक विनंती, महाराष्ट्रातले शेतकरी काय करतात, तीर्थयात्रेसाठी तिरुपती बालाजीला जातात. तर तुम्हाला सांगतो, 28, 29, म्हणजे 29-30च्या दरम्यान तिरुपतीकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून तिकडल्या आपल्या भाविकांनी हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र आपल्या महाराष्ट्रामध्ये 2 डिसेंबर ते 7 डिसेंबर दरम्यान, 7-8 डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये काय होणार आहे, अवकाळी पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण हा नेमका पाऊस कुठं राहणार आहे तुम्हाला सांगतो. राज्यात 3 डिसेंबरला, म्हणजे 3 डिसेंबरला काय होणार आहे, तो पाऊस नांदेड जिल्हा, अहमदपूर, उदगीर, त्याच्यानंतर इकडं अंबाजोगाई, परळी, लातूर जिल्हा, त्याच्यानंतर केज, इकडं धाराशिव, त्याच्यानंतर तो पंढरपूर, त्याच्यानंतर ह्या भागामध्ये 2, 3, 4च्या दरम्यान ह्या भागामध्ये पावसाचं वातावरण, म्हणजे तिकडे थोडाफार पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.